महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जवळ येत असताना अहमदपूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराच्या सुशोभीकरणाचे काम वेगाने होत आहे. वेगाने होत असले तरी 14 एप्रिलपर्यंत हे काम पूर्ण होणार नाही असं चित्र दिसत आहे. या कामासाठी अगोदर 55 लक्ष रुपयांची मंजुरी आणि नंतर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या प्रयत्नातून 34 लक्ष रुपये असे जवळपास 90 लक्ष मंजूर आहेत. सदरील कामाची पाहणी सहकार मंत्र्यांनी केली. संविधान शिल्प, भारतरत्न शिल्प, सेल्फी पॉइंट, पाण्याचा हौद, कारंजा, अशोकचक्र, संसद प्रतिकृती, परिसरात पेवर ब्लॉक, वॉल कंपाऊंड, रंगरंगोटी असे कामाचे स्वरूप आहे. या भेटीदरम्यान उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी संतोष लोमटे, शिवानंद हेंगणे, RPIचे बाबासाहेब कांबळे, लक्ष्मीकांत बनसोडे, श्रीकांत बनसोडे, अशोक सोनकांबळे, शिवाजी देशमुख, अरुण वागंबर, टायगर ग्रुपचे भागवत पाटील, सिद्धार्थ सूर्यवंशी, मुन्ना कांबळे, प्रकाश ससाणे, अमित रेड्डी, निखिल कासनाळे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
56 देशांमध्ये ज्या महामानवाची जयंती साजरी केली जाते ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं अहमदपूर येथे सुशोभीकरण सुरू आहे. या सुशोभीकरणाला सहकार मंत्री बाबासाहेबजी पाटील यांनी भेट दिलेली आहे. त्या अनुषंगाने आपण त्यांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. साहेब, काय प्रतिक्रिया असणार आहेत आपल्या आंबेडकर पुतळ्याला?
आज अहमदपूर शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण कधी पुतळा होता, तर त्याच्या सुशोभीकरणासाठी शासनाने या कामासाठी खूप मोठी मदत केलेली आहे. दुसऱ्या टप्प्यासाठी काही निधीची आवश्यकता होती. DPTC मधून 34 लक्ष रुपये दिलेले आहेत. त्या ठिकाणी आपली घटना जी आहे त्यांच्या पाठीमागे घटना हुबेहूब उभा करणार आहेत की आपल्याला त्याचा वाचता यावं. त्याच्यामध्ये आपल्याला एक कारंजामध्ये सोडलेला आहे आणि त्याच्याबरोबरच एक संसद भवन दाखविलं आपण. शिल्पकृती त्या ठिकाणी अशा प्रकारचा कमी जागेमध्ये असलेल्या जागेमध्येच आपल्याला एक चांगल्या प्रकारचा पुतळा या ठिकाणी अहमदपूरकराला, लातूरकराला आपण या शासनाच्या वतीनं लोकार्पण करायचा.